एकदा निवड झाली आहे, मी पुन्हा येईल अशा प्रकारचा नारा दिला होता देवेंद्र फडणवीस यांनी, पण याच नाऱ्याचा विरोध करण्यात आला होता. पण फडणवीस यांचं नेतृत्व पुन्हा एकदा भाजपने घोषित केलेलं आहे. गटनेत्या, विधायक म्हणजे जे आमदार आहेत त्यांची बैठक झाली आणि गटनेता जो आहे तो निवडण्यात आला. आता हा माहोल जो आपण पाहतोय, थोड्या वेळापूर्वी देवेंद्र फडणवीस आणि सगळ्या आमदारांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचं पुतळ्याला अभिवादन केलं. आता 3:30 वाजता राजभवनावर शपथविधी म्हणजे सरकार स्थापनेचा दावा करण्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि त्याचे आमदार, महायुतीचे नेते एकनाथ शिंदे, अजित पवार हे सर्व सर्व जाणार आहेत. एकनाथ शिंदे यांची जी नाराजी होती ती नाराजी कायम आहे की नाही, किंवा अजित पवार यांच्या पक्षाला गृहनिर्माण मंत्रालय दिले जाणार की नाही? सत्यजित देशमुख माझ्यासोबत आहेत, आमदार झालात तुम्ही, म्हणजे तुमचे वडील या विधानभवनात खूप मोठं काम आहे, पण आता मला 5 वर्ष पुढची कशी दिसत आहे?
नाही, खूप चांगल्या पद्धतीने एक क्लिअर कट मॅन्डेट जनतेने दिलेला आहे महायुती सरकारला. आणि आता संयोग वर्ष आता भाजप विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची सुद्धा निवड झालेली आहे आणि उद्याच्या शपथविधीच्या माध्यमातून सुद्धा मुख्यमंत्रीपदी ते आरूढ झाल्यानंतर खूप मोठ्या पद्धतीनं आपल्याला जो एक चांगल्या पद्धतीचा परिवर्तन महाराष्ट्रामध्ये करायचं आहे, पायाभूत सुविधा असतील, वैयक्तिक लाभाच्या असणाऱ्या योजना असतील आणि महिला आणि युवा वर्गाला, शेतकरी वर्गाला वेगवेगळ्या पातळीवरती अनेक चांगल्या सोयी सुविधा देऊन आपण चांगल्या पद्धतीनं जनतेनं जो विश्वास टाकलेला आहे तो विश्वास सार्थ आम्ही सगळी मंडळी ठरवतो.
पण विरोधक म्हणतात की ईव्हीएमचा खेळ आहे, पण काय नेमकं आहे?
असं आहे की ज्या ज्या वेळेस त्यांचा आता लोकसभेमध्ये त्यांच्या 31 जागा आल्या त्यावेळेस आम्ही आमच्या असणाऱ्या ज्या काही उणीवा आहेत त्याचं आत्मपरीक्षण केलं आणि आत्मपरीक्षण करून आम्ही त्या उणीवा दूर केल्या आणि हे तर तुम्ही घवघवीत यश मिळवलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे प्री पोल अलायन्स म्हणून 237 जागा आणणं म्हणजे सुद्धा एक इतिहास आहे. अशा पद्धतीचा मला वाटतं 72 साली 222 जागा एका पक्षानं आणल्या होत्या, त्यानंतर 237 जागा प्री पोल अलायन्स म्हणून आणण्याचं कसं हे देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांनी करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून आता त्यांनी आत्मपरीक्षण करावं की त्यांच्या चुका काय झालेल्या आहेत. आणि आम्ही तुम्हाला एवढं निश्चितपणे ग्वाही देतो की शेतकरी हा आमचा केंद्रबिंदू असणार आहे. जसं आज आम्ही शेतकऱ्यांच्या 7.5 HP ची वीज बिलं माफ केलेली आहेत, तसंच उद्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांची असणारी जी काही कर्जमाफीच्या संदर्भातली जी काही एक चांगल्या पद्धतीचा निर्णय आहे तो उद्याच्या काळामध्ये घेण्याच्या संदर्भात आम्ही कटिबद्ध आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांची भ्रांत जी आहे ते शेतमालाला चांगला भाव देणे आणि दुसरं शेतकऱ्यांना सगळ्यात मोठी गरजेची बाब आहे ती म्हणजे सकाळची एजी पंपाला वीज देणे आणि ती मला वाटते ह्या असणाऱ्या पुढच्या एक वर्षामध्ये देण्याच्या संदर्भातलं नियोजन हे महायुती सरकार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे करेल आणि शेतकरी वर्ग हा सुखावेल. महिलांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन आपण केलेलं आहे. युवा वर्गाला सुद्धा वेगवेगळ्या पातळीवरती मानधनाच्या माध्यमातून का होईना पण आपण रोजगाराच्या उपलब्ध करून द्यायला लागलोय. अशा पद्धतीने एक चांगलं व्यापक असं सरकार उद्या स्थानापन्न होणार आहे.
राहुल नार्वेकर यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष होते आणि ज्या काही घडामोडी झाल्या त्यामध्ये त्यांची महत्वाची भूमिका होती. खरं तर देवेंद्र फडणवीस यांना तिसऱ्यांदा यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी घोषित झालं. उद्या ते शपथ ग्रहण करतील. अजित पवार त्यांच्यासोबत असतील, एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत असतील, इतर मंत्री असतील की नाही असतील याची माहिती मात्र ठोस माहिती पुढे येत नाही. पण निमंत्रण पत्रिका ज्या आहेत त्या छापण्यात आलेल्या आहेत. गव्हर्नर म्हणजे राज्यपालांना आपला सरकार स्थापनेचा दाव्याचं जे पत्र आहे, निमंत्रण जे आहे ते देण्याच्या आधी यावर विरोधकांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. पण महायुतीला मॅन्डेट जे आहे ते मोठ्या प्रमाणावर मिळालं, त्यामुळे विरोधी पक्ष होतो की नाही होतो, विरोधी पक्ष नेता होईल की नाही होईल अशी शंका निर्माण केली जात आहे. आता सगळ्यात महत्वाचं 3:30 वाजता देवेंद्र फडणवीस हे सरकार स्थापनेचा दावा करतील. आता या विधिमंडळामध्ये भाजपच्या गटनेत्यांची आमदारांची बैठक झाली आणि गटनेता जो आहे तो घोषित करण्यात आला. मोठ्या पक्षाचा एखादा जो गटनेता असतो तोच मुख्यमंत्री होतो, कारण महायुतीचं सरकार आहे, 3 पक्षाचं सरकार आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे जागा आणि अजित पवार यांच्याकडच्या जागा एकूण मिळून ह्या सगळ्या सरकार स्थापनेचा दावा केला जाणार. पण एक महत्वाचं आहे की विरोधक या सभागृहात असतील की नसतील हाही प्रश्न उपस्थित केला जाणार. राहुल नार्वेकर यांच्याशी मी थोड्या वेळात बोलणारच आहे. पण हे येणारे 5 वर्ष हे सरकार स्थिर राहील अशा प्रकारची ग्वाही जी आहे ती दिली जाते. राहुल नार्वेकर माझ्यासोबत आहेत. काय महायुतीचं सरकार आलंय आणि आता देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री उद्या शपथ घ्यायची.
फार आनंदमय असं वातावरण आहे सगळ्या विधिमंडळ सदस्यांमध्ये आणि राज्याच्या जनतेमध्ये, आणि त्यामुळे मला विश्वास आहे की आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात हे राज्य अभूतपूर्व असं विकास काम या राज्यात होताना दिसेल.
तुम्ही विधानसभेचे अध्यक्ष होतात आणि या सगळ्या घडामोडी म्हणजे आता आहेत, पण या सगळ्या ज्या घडामोडी घडत होत्या त्यावेळेला तुम्हाला तणाव होता, म्हणजे कोण असली कोण नकली, दावे प्रतिदावे,
तणाव वगैरे असं काय नव्हतं. ह्याच्यात जे कायद्याने दिलेले आदेश होते त्यानुसार आम्ही काम करत होतो, त्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि विश्वास होता की या राज्यात एक चांगल्यारीत्या आम्ही राज्याच्या जनतेला न्याय देऊ.
म्हणजे की पुन्हा विधानसभेचा अध्यक्ष व्हायचंय,
जी जबाबदारी माझा पक्ष माझ्यावर देईल ती जबाबदारी मी पार पाडेल.
पण विधानसभेचा अध्यक्ष कामकाज करताना कसं वाटतं?
तुम्ही सांगा कसं होतं कामकाज? <laughs> मला तर अत्यंत चांगलंच वाटलं आणि चांगला अनुभव होता. आता तुम्ही ठरवायचं राज्याची
पण मंत्रिपदाचा अनुभव मिळायला पाहिजे असं वाटतं.
असं काय नाही, जी जबाबदारी आमचा पक्ष आमच्यावर देईल ती जबाबदारी आम्ही पार पाडू.
एकनाथ शिंदे नाराज आहेत, त्यांना होम मिनिस्ट्री पाहिजे, अजित पवारांना गृह मंत्रालय पाहिजे, हे सगळं
नाही, बिलकुल नाही. मला आपण निश्चिंत राहा, आम्ही महायुती अत्यंत एकजुटीने काम करत आहोत. या महायुतीच्या सरकारमध्ये तिन्ही पक्ष सहभागी असणार आहेत आणि चांगल्यारीत्या या राष्ट्राला एक चांगलं शाश्वत आणि प्रगतिशील सरकार द्यायचं आम्ही काम करू.
खूप खूप धन्यवाद. राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष होते आणि जेव्हा शिवसेनेमध्ये बंड झालं, ते बंड जर पाहिलं तर त्या बंडाच्या बाजूने निर्णय द्यायचा की विरोधात निर्णय द्यायचा ही मोठी जबाबदारी त्यांच्यावर होती. आणि ही जबाबदारी पाहिल्यानंतर सगळ्यात महत्वाचं विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयावर या निवडणुका झाल्या, कारण सुप्रीम कोर्टामध्ये जे दावे आणि प्रतिदावे करण्यात आले होते ते जर दावे प्रतिदावे आपण पाहिले तर त्या दाव्या आणि प्रतिदाव्यांशी महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचा गट असेल किंवा उद्धव ठाकरे यांचा गट असेल, हे सगळे जे नेते आहेत ते खूप नाराज होते. पण सगळ्यात महत्वाचं एक आहे की विधानसभेच्या अध्यक्षांचं जे कामकाज झालं त्या कामकाजावरून निर्णय झाले आणि या विधिमंडळामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना अधिकृत झाली, अजित पवार यांची शिवसेना अधिकृत झाली. त्यामुळे भाजपाला एक बळ मिळालं आणि ही भाजपाला बळ मिळाल्यानंतर निवडणुका झाल्या, निवडणुका घोषित झाल्या. निवडणुका घोषित होण्याच्या आधी सर्वात महत्वाचं लाडकी बहीण योजना जी आहे ती घोषित करण्यात आली. लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे तब्बल 46,000 कोटींचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी ठेवण्यात आला होता आणि त्यापैकी 200 कोटी रुपये फक्त लाडकी बहीण योजना कशा प्रकारे राबवली जाईल याकडे लक्ष देण्यात आलं होतं.
हिरव्या सापांचे म्हणजे या दाढींची लाल करणारे सगळे कायदे, सगळे लाड आता हे सरकार बंद करू.
उद्याच्या शपथविधीमध्ये एक येतो टी शर्ट दिसणार आहेत, मात्र जय श्रीरामचा नारा सुद्धा ऐकायला येईल का?
उद्याच्या शपथविधीमध्ये येणाऱ्या प्रत्येकाचं भगवं रक्त हे भगवं आहे, त्यांच्या रक्तात भगवं आहे, त्यांच्या तोंडावरून तोच नारा
हिंदुत्वाचा मुद्दा आता लोकांमध्ये पोहोचवा, आपला हिंदुत्वाचा मुद्दा पोहोचला नाहीये असं उद्धव ठाकरेंनी सर्व कार्यकर्त्यांना काल संदेश दिलेला आहे.
आता आहे ना, या जिहादी हृदय सम्राटनी कितीही बोंबललं तरी आता लोकांना, हिंदू समाजाला कळलेलं आहे काय हा नौटंकी आहे. याला निवडणुकीच्या अगोदर त्यांना फतवे दिसतात आणि निवडणुकीच्या नंतर यांना भगवाची आठवण येते. या सगळ्याचं वस्त्रहरण महाराष्ट्राच्या हिंदू समाजाने केलेलं आहे. म्हणून यांनी कितीही आपल्या आपसामध्ये आता हिंदू बोलला तरी लोकांना कळलेलं आहे की हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं रक्त उद्धव ठाकरेमध्ये नाही.
सर, मी पुन्हा
नितेश राणे आणि निलेश राणे हे सुद्धा विधानसभेमध्ये निवडणूक लढवत होते आणि दोघी निवडून आलेले आहेत. कोकण हा जो पट्टा आहे हा महायुती आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने राखलेला आहे आणि त्यामुळे एक मोठं यश जे आहे <clears throat> ते यश महायुतीला पाहायला मिळालं. आता सर्वात <clears throat> महत्वाचं, उद्या जो शपथविधी होणार आहे त्या शपथविधीमध्ये एकनाथ शिंदे सहभागी होतील असे क्लिअर कट संकेत आहेत. पण त्यांच्याकडे <clears throat> गृह मंत्रालय दिलं जाणार आहे का हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. सरकार स्थापनेचा दावा केल्यानंतर <clears throat> Devendra Fadnavis, Ajit Pawar यांची पुन्हा एकदा बैठक होईल आणि या बैठकीमध्ये निश्चित केलं जाणार आहे की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला किंवा एकनाथ शिंदे यांना <clears throat> गृह मंत्रालय दिलं जाणार का. सरकार स्थापनेचा दावा झाल्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा ही महायुतीची बैठक होणार आहे आणि वसई विरारमध्ये हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली होती त्या स्नेहल दुबे जे आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. पण हे 5 वर्ष अत्यंत महत्वाचे आहे. सरकार स्टेबल आहे, लाडकी बहीण योजना आहे ती राबवली जाणार आहे. शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत जे महाविकास आघाडीने मांडले होते त्या प्रश्नाकडे महायुतीचं सरकार लक्ष देणार आहे का? त्याचबरोबर जुनी पेन्शन योजना जी आहे ती जुनी पेन्शन योजना ही सरकार लागू करणार आहे का? कारण महाविकास आघाडीने जे आश्वासन दिलं होतं की जुनी पेन्शन योजना आम्ही लागू करू, त्यावर